त्यांच्या वडिलांना चक्कर आली. चक्कर आल्यानंतर माणूस शुद्धीवर वगैरे येईल असं वगैरे. दुसऱ्या दिवशी यांना कळलं की गेले म्हणून.
हां.
डेड बॉडी वगैरे सगळं बाहेर काढायचं चाललं होतं. एक लक्षात घ्या, आपल्या जर रक्तातली व्यक्ती असेल, ब्लड रिलेशन मधली जवळची, त्या व्यक्तीने जर हाक मारली तर त्या आत्म्यापर्यंत पोहोचते. त्याचं एक उदाहरण, त्यांनी स्वामी महाराजांना भयंकर मानतात. स्वामी महाराजांसमोर हात जोडून माझ्या वडिलांना परत आणा. दवाखान्यातनं त्या व्यक्तीचं प्रेत बाहेर काढलं, गाडीत ठेवलं, तिथं पोहोचली.
तेच.
स्वामी महाराजांनी चमत्कार दाखवला. ती व्यक्ती जी अनकॉन्शियस पूर्ण ती खाड करणं जागे, मग गया नाही जिंदा हूं म्हणून ते एक फोटो येतो ग्रुपवरती.
हं. वॉव! नमस्कार मित्रांनो, cutting Pe meeting by Chetan Patil या पॉडकास्टवर तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. मित्रांनो, चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर करून घ्या, कारण नंतर तुम्हाला अजिबात वेळ मिळणार नाहीये. कारण आज परत पुन्हा एकदा पंढरपूरवरनं संतोष देशपांडे सर आपल्या सोबत आहेत. सर, तुमचं खूप खूप स्वागत आहे.
नमस्कार.
आणि आज कोणते अनुभव आम्हाला ऐकायला आवडतील?
आता अशक्य ही शक्य करतील स्वामी म्हणून एक अनुभव सांगतो तुम्हाला.
येस.
म्हणजे जस्ट एक 1.5-2 महिन्यापूर्वीचीच गोष्ट आहे.
हं.
सर्वात पहिल्यांदा मी त्यांचा अनुभव सांगतोय, ते माझ्या सहकारी,
हां.
त्यांची पहिल्यांदा माफी मागतो मी, त्यांचं काही नाव घेत नाही, पण तो मला सांगावा असा वाटतो का तर स्वामी संप्रदायातले सगळेजण आहेत आणि त्या माझ्यासोबत पारायण ग्रुपमध्ये पण बऱ्याच वर्षापासून आहेत, अगदी लॉकडाऊनच्या अगोदरपासून, जेव्हापासून मी पारायण चालू केलं श्रीपाद श्रीवल्लभांचं तेव्हापासून.
नाही, काय हरकत नाही. बरोबर. बरोबर.
निस्सीम भक्त, सोज्वळ मन, शांत सुस्वभावी व्यक्ती, आई वडिलांप्रती भरपूर श्रद्धा असणारी व्यक्ती, शिक्षिकाच सोबत मराठी विषय शिकवत होते.
हं.
त्यांच्या बाबतीत घडलेली घटना मध्यंतरी मला माझ्या मित्रानं सांगितली. मी आता स्कूल चेंज केल्यामुळे दुसरीकडे गेलो त्यावेळेला, की बातमी पडली म्हणला ग्रुपवरती असं असं की या या मॅडमचे वडील एक्सपायर झाले म्हणून.
हं. हं. हं.
म्हणलं मग काय झालं, कसं काय, मला काहीच कल्पना नाही म्हणलं मी त्याला फोनवर. मला इन्सिडेंट सांगतो मला सगळा नीट ऐक काय झालं म्हणून. इन्सिडेंट असा झाला म्हणले की एक 2 दिवसापूर्वी त्यांच्या वडिलांना चक्कर आली.
हो. हां.
नुसतं निमित्त चक्कर आलेल्याचं झालं.
हं.
या सगळ्या पारायण सेवा वगैरे करणार हे सगळं राहायला पंढरपुरात सगळं, आणि सोलापूरला त्यांना ऍडमिट केलंय एका हॉस्पिटलमध्ये. मग चक्कर आल्यानंतर माणूस शुद्धीवर वगैरे येईल असं वगैरे सांगतो. मग त्यांचा भाऊ तिथं थांबला.
हं. हं.
मग असं वाटलंच नाही कोणाला की ते व्यक्ती जाईल म्हणून अचानक.
हां. हं.
दुसऱ्या दिवशी यांना कळलं की गेले म्हणून.
गेले. हां. हं.
तिकडं मित्र म्हणला शाळेच्या सगळ्या ग्रुपवरती मेसेज, भावपूर्ण श्रद्धांजली वगैरे असं तसं.
हं. हं. शोकाकुल. हां.
ही व्यक्ती तिथं अजून पोचली नव्हती म्हणजे दवाखान्यात.
हं. हं.
तोपर्यंत त्यांचे म्हणजे काय म्हणतात ते डेड बॉडी वगैरे सगळं बाहेर काढायचं चाललं होतं. या व्यक्तीची स्वामी महाराजांवर एवढी श्रद्धा, तर मी जसं बघतोय श्रीपाद श्री वल्लभांना दर्शनाला यायचं म्हणून पिठापूरला सुद्धा त्यांनी हट्ट धरला होता, मला यायचं आहे, यायचं आहे, यायचं आहे.
हं. हं. हां. हां.
हो, त्यांचा योग घडवून आणला गुरु महाराजांनी. गिरनारला सुद्धा त्यांची खूप यायची इच्छा होती. आम्ही कुटुंब सगळे गेलतो गिरनार सोडून.
हं.
मी तुम्हाला मागे सांगितलं की गिरनार जावं, त्यामध्ये सुद्धा यांना यायची इच्छा होती.
हो, हो.
पण 19 जण आम्ही गेलो.
हं.
पण काय वैशिष्ट्य म्हणा की नेमकं त्यावेळेला त्यांना चिकनगुनिया म्हणून एक प्रकार होता, ते पाय वगैरे आखडून बसतात
हं. हो, पाय दुखायचे. हो.
आणि त्यांचे पाय आखडून बसले. त्यांना वाटायचं की माझं म्हणजे मनात वाटतं ना आपल्याला देवानं बोलवलं नाही, गिरनारला चालले, दुर्दैव माझं असं वाटायचं.
हं.
मी म्हणायचो नाही आहो तसं नाहीये, तुम्ही उपासना करा अजून, देव तुम्हाला काहीतरी. कसं असं सांगू तुम्हाला, छोट्या छोट्या गोष्टीतनं आपल्याला वाटतं नाराज होतो आपण.
योग असतो तो. हां. हां, हां.
आता मध्यंतरी सांगतो, जो ज्यानं मला उपासना दिली म्हणजे उज्ज्वल परळीकर, जो माझा पुतण्या, मावस भावाचा मुलगा, त्यानं मी पिठापूरला गेल्यानंतर असं झालं, त्याला वाटलं की आपण गायन सेवा करावी पालखीसमोर, पण नाही करता आली.
हं. हं.
आणि आम्हाला तिथं झाडू मारायला सांगितलं खाली पाय. पिठापूरच्या मंदिरात झाडू मारायला मिळलं म्हणजे आयुष्यातलं खूप मोठं पुण्य.
खूप मोठं आहे. हो.
ते पुसलं, त्याची आई, मी, आम्ही आणि सगळे सेवा पूर्ण केले.
हां.
मग आता मी त्याच्याकडेच होतो. त्यानं सांगितलं मला नंतर ना 7 दिवस गायन सेवा करायला मिळाली. 7 दिवस पिठापुरात होता तो, त्यांच्या गुरुजींसोबत गेलेला.
बापरे!
म्हणजे देव जर एखादी इच्छा जर पूर्ण करणार असेल तर छोट्या छोट्या गोष्टी नाराज होऊन चालत नाही.
नाही, काहीतरी मोठं असेल तुमच्या आयुष्यात.
खूप मोठं आहे तुमच्या आयुष्यामध्ये.
अगदी, अगदी.
आणि त्या व्यक्तीच्या बाबतीत, त्या म्हणजे मॅडमच्या बाबतीत असंच घडलं. ते नाराज झाले, गिरनारला मिळाले, परत पिठापूरला जाऊन आले.
हां.
विशेष गोष्ट म्हणजे त्यांनी कुरवपूर माझ्या बरोबरच केलं होतं. म्हणजे ज्या काही परिक्रमेतल्या गोष्टी आहेत त्या म्हणजे पूर्वीच्या शाळेतले सगळे शिक्षक आम्ही एका कुटुंबात असल्यासारखे एकत्रित आम्ही ते करत होतो. आणि त्यात झालं असं की मी शाळा वगैरे चेंज केली, पण त्यांनी उपासना कोणीच सोडली नाही.
हं.
आता गुरुवारी दर्शनाला जातो आम्ही दत्त घाटावर, मंदिर दत्त महाराजांचं, तिथं ओंकार वैद्य म्हणून माझे मित्र आहेत, ते पुजारी असतात, ते सांगतात हे उपासना हे करायचे आहे, म्हणजे आज टेंबे स्वामींचं स्तोत्र म्हणायचं आहे, हे करायचं, सगळे एकत्रित येतो.
हां.
आता अचानकच परवा श्रावण महिन्यात रविवारी सकाळी 6ला बोलवलं, मला वाटलं जपसाधन आहे, तर टेंबे स्वामींनी नेलेली 700 ओव्यांची एक पोथी होती, ती गुरुचरित्र संक्षिप्त ते करून घेतलं.
हं.
म्हणजे जर सेवा जर करायची मनात असली तर कुठल्या मार्गाने घडत सांगतात ना.
हां. हं.
यांच्या बाबतीत असंच घडलं. बातमी कळली, ह्यांना माहित नव्हतं वडील गेलेले ते, का तर ह्यांना लगेच सांगितलं नाही.
हं. हं.
ते गेले, ग्रुपवर पडले, पोहोचले तिथं.
हं.
मग ते दादा म्हणून हाक मारायचे वडिलांना.
हं.
एक लक्षात घ्या, आपल्या जर रक्तातली व्यक्ती असेल ब्लड रिलेशन मधली जवळची, रोजच्या ह्याच्यातली, त्या व्यक्तीने जर हाक मारली तर त्या आत्म्यापर्यंत पोहोचते.
हं.
त्याचं एक हे उदाहरण.
हं.
त्यांनी स्वामी महाराजांना भयंकर मानतात. स्वामी महाराजांसमोर हात जोडून माझ्या वडिलांना परत आणा हा शब्द बोलून ती व्यक्ती घरातून गेलेली.
हां. हं.
दवाखान्यातनं त्या व्यक्तीचं
शव बाहेर येतो.
शव म्हणजे प्रेत बाहेर काढलं, गाडीत ठेवलं, तिथं पोहोचली आणि इतका मोठ्यांदा हाक मारली, दादा म्हणून, खूप मोठ्यांदा.
प्रेत. हं. हं. हां. हां, हां.
आणि स्वामी महाराजांनी चमत्कार दाखवला त्यांना.
हं.
ती व्यक्ती जी अनकॉन्शियस पूर्ण ती खाड करणं जागी झाली.
हं. वॉव!
आणि हे काय मी एकट्यानं अनुभव घेतलेला नाही, मला तर हे मित्रांनी सांगितलंय असं असं घडलं त्यांच्या बाबतीत, बाबा ते सेवा करत होते तुमच्या ग्रुपमध्ये.
हां. हां. हं.
तर वेळ अशी आली की त्यांना परत डॉक्टरने दवाखान्यात नेलं, त्या बॉडीला पूर्ण, त्याच्या शरीराला ते चालू झालं त्यांचं ते पूर्ण.
हां. हां. हां.
आणि 2 दिवस म्हणजे जेव्हा मला हा दुसऱ्या दिवशी कळला अनुभव, मी त्यांना स्वामी महाराजांच्या पहाटेच्या ज्या पादुका आहेत ना त्याचं दर्शन, मैं गया नहीं जिंदा हूं म्हणून ते एक फोटो येतो ग्रुपवरती, आणि ते वटवृक्ष स्वामी महाराजांचं जे स्थळ आहे तिथं बसायचं, तिथं आवाज येतो ते स्वामी महाराजांचा, तर तिथल्या पादुकांचा फोटो येतो.
हां. हं. हं. हां. हां, हां. हां.
मी त्यांना रात्री पाठवलं, मला इतकं वाटलं पाठवावं, त्यांनी सुद्धा नमस्कार केला, स्वामींनी लीला दाखवली म्हणलं.
हां. हां.
मला आता सुद्धा मन भरून आलंय ते सांगताना.
खरं आहे, केवढी मोठी गोष्ट आहे खरंच.
का तर कसं असतं, नवविधा भक्ती प्रकारामधला प्रकार आहे. जेव्हा तुमचा आत्मा ईश्वराच्या सानिध्यामध्ये जातो आणि ईश्वराची लीला तुम्ही बोलत असता, सांगत असता, तेव्हा डोळ्यातून अश्रू येणे, हर्षवायू हसणे, हे प्रसन्न मुद्रा आपोआप देते.
हं. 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 हं.
त्या व्यक्तीच्या बाबतीत जे घडलं ते वडील हे झाले.
हं.
मग मी त्यांना मेसेज केला, ते फोटो पाठवला, मग त्यांनी सांगितलं. मग त्या स्कूलच्या ज्या प्राचार्य होत्या त्यांनी मला सांगितलं, सर आश्चर्यकारक, इतकी आश्चर्यकारक की आम्ही ग्रुपवरचे भावपूर्ण श्रद्धांजलीचे मेसेज डिलीट केले.
हं. डिलीट केले बघा.
त्यांचं प्रेत गल्लीत आणणार आहेत म्हणून गल्लीतल्या लोकांनी तयारी केली होती, ती सगळी तयारी ही करून टाकली.
हां. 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 ज्यांनी ते समोर पाहिलं असेल.
हो, कसं वाटलं असेल विचार करा ना, ते इतकं जबरदस्त होतं ते.
हो.
आणि त्यावेळेला स्वामी महाराजांच्या जे वाक्य आहे, अशक्य ही शक्य करतील स्वामी, ते प्रत्यक्ष.
हं. हां, हां.
अहो आता 1.5-2 महिन्याखालची घटना, म्हणजे असंही काय खूप वर्षापूर्वीचा काळ नाही आहे हा.
हो. वर्षापूर्वी. नाही, नाही.
1.5-2 वर्षापूर्वीचा एखाद्या कुटुंबाला, एखाद्या म्हणजे मुलीच्या भक्तीला, वडिलांच्या आत्म्यापासनं हाक मारल्यानंतर, स्वतःच्या आत्म्यापासून वडिलांना हाक मारल्यानंतर ती हाक देवापर्यंत पोचली आणि ती व्यक्ती त्यातून उठून बाहेर आली.
हं. पोहोचले. बरं.
नंतर ना मग चौकशी केली मी, म्हणजे आता तब्येत कशी आहे काय, तर त्यांनी सांगितलं असं असं त्यांना म्हणजे नॉर्मल जनरल वॉर्डमध्ये आणून ठेवलेलं आहे.
हं. हं.
म्हणजे ती व्यक्ती आता बोलतेय व्यवस्थित, हे करते, खूप सध्या व्यवस्थित आहे.
बोलते वगैरे. हां.
म्हणजे आणि यात महत्वाची गोष्ट काय की उपासनेचं फळ तुमचं हे तुम्हाला दर्शनाला देवाने बोलवलं नाही म्हणून नाराज व्हायचं नाही की आता त्यांना गिरनारला आलं नव्हते म्हणून नाराज होत्या किंवा मला ना म्हणजे काय, पण असला दृष्टांत जर देवाने दिला असेल तर ते किती मोठी उपासना पोचली म्हणायची तुमची.
वाह! हं. नाही. हं. किती मोठी उपासना आहे ती. खरं आहे ते. खरं आहे. अगदी, अगदी बरोबर.
हे म्हणजे आपण विचार सुद्धा करू शकत नाही एखाद्या व्यक्तीचा की आयुष्यात सध्याच्या युगामध्ये, सध्याच्या काळामध्ये सुद्धा असे पवित्र आत्मे आहेत ज्यांची भक्ती ईश्वराच्या त्या पायापर्यंत, त्याच्या चरणापर्यंत पोचते आणि तो साक्षात या सध्याच्या काळात सुद्धा त्यांना दृष्टांत देतो.
हं. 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 खरं आहे.
हा या सध्याच्या म्हणजे काळातला एक जबरदस्त दृष्टांत म्हणलं तर हा आहे.
दृष्टांत. हो.
म्हणजे वाक्य बोललो मी, आई शक्य ही शक्य करतील स्वामी, हा एक दृष्टांत आहे.
खरं आहे, खरं आहे.
आणि
आणि बऱ्याच लोकांचं कसं असतं माहिती आहे का? ते भक्ती करतात, पण भाव कुठेतरी नसतो त्यांच्यामध्ये.
हो होत.
काहीतरी पाहिजे म्हणून ते भक्ती करतात आणि नाही झालं तर अरे नाही मग मी हे करून पाहिलं काही होत नाही, ते करून पाहिलं.
हा हा
ते निगेटिव्ह थॉट त्यांच्या डोक्यात बऱ्यापैकी असतो.
हो,
तर तसं काही नाहीये. तुम्ही मनोभावी भक्ती करा आणि त्याचं स्वरूप तुम्हाला काहीतरी मोठं असतं म्हणून छोट्या-छोट्या गोष्टी आपल्याला मिळत नाही.
नाराज व्हायचं, हतबल व्हायचं नाही.
नाराज व्हायचं नाही, धीर सोडतात लोक. अगदी बरोबर.
जेव्हा तुम्ही एखाद्या गोष्टीमध्ये झोकून दिलेलं आहे,
हं, हं.
मागं हटायचं नाही.
नाही.
आपल्याला माहित आहे चांगलं उशिरा होईल थोडं, वाईट कधीच होणार नाही.
सोपून द्यायचं. हो. हां. खरं आहे.
उपासनेचा सगळ्यात मोठी गोष्ट काय की तुमचं वाईट कधीही होणार नाही.
नाही.
वेळ लागेल.
हां.
प्रारब्धातल्या गोष्टी आहेत.
धीर ठेवा.
एखाद्या गोष्टीला आता बघा, शुगरवाल्याची जखम लवकर बरी होत नाही, ते सगळं कंट्रोल करावं लागतं, त्याला सगळे नियम पाळावं लागतात, पथ्य पाणी हे ते, आणि मग ते बरोबर होतं, व्यवस्थित होतं, वेळ लागतं.
नाही. हो, अगदी. होतं पण. हां.
मग कसंच आपल्या मागं काहीतरी रोगराई असेल किंवा आपल्या पूर्वजन्मीचे सुकृत, आत्ताच्या जन्मीचे, या वेळचे मनाने, वाचेने, डोळ्याने केलेली पाप ही देव स्मरणात ठेवतो.
हो.
मी काहीच केलं ना असं म्हणू नये आपण.
नाही.
घडलंय, मनुष्य आहे, चुकीचा पुतळा आहे, कळत न कळत मन दुखावलं गेलं असेल, काय झालं असेल, कोणाच्या कसा तळतळाट लागला असेल, काही सांगता येत नसतो.
हं. अगदी. अगदी बरोबर.
मग असं नाही आहे की त्याच्यापासून आपण स्वतःच हे करू शकत नाही.
हं.
तर उपासनाची जी ताकद आहे त्याच्यावरती आपण सगळं काही मिळवू शकतो, सगळं काही.
अगदी बरोबर.
आता श्रीपाद श्रीवल्लभ चरितामृतात भक्तीचे प्रकार आहेत, सायुज्य भक्ती, सामीप्य भक्ती, सालोक्य भक्ती, शेवटी स्वारूप्य भक्ती, म्हणजे ईश्वराच्या समान लोक होतात.
हं. हं. हां.
ईश्वरा समान होतात म्हणजे काय, ते संपूर्ण त्याग. मोक्ष म्हणजे काय, मोहाचा क्षय, मोह.
हं.
कसलाच मोक्ष म्हणजे कसलीच अपेक्षा नसते.
अपेक्षाच नाही.
अपेक्षा नाही.
मग आता काय लोक म्हणतात ते हिमालयात गेलं, ते इकडे गेलं, ते संन्यास घेतला, हे घेतला.
हां, हां.
काय कोट्यावधी रुपयाची इस्टेट आणि त्यांना असं केलं, असं करायला नको होतं.
हां.
ते तुम्हाला चांगलं वाटतं हो.
त्याला नको आहे ते.
आता हे मला हे शर्ट आवडतो, मला हे पॅन्ट आवडते, मला हा ड्रेस आवडतो, मला ते आवडतो, मला खायलाही आवडतं, मला फिरायलाही आवडतं. हे आपल्या आत्म्याने आपल्या शरीराला दिलेले विषय आहेत हे लोभ, मोह, मोक्ष या गोष्टी.
हं.
पण मोक्ष आपल्याला दिलाय का? मोक्ष हा ईश्वराने दिलेला आहे.
हं.
आणि त्या मोक्षासाठी शरीराच्या वासना संपायला पाहिजे. जिथं वासना संपते, मोह संपतो, मोहाचा क्षय, मोह आणि क्षय म्हणजे मोक्ष.
हं.
आणि ते मिळण्याचं साधन म्हणजे पहिली पायरी म्हणजे नामस्मरण आणि उपासना.
अगदी बरोबर. हं. हं.
नामस्मरण करणे, उपासना करणे. नित्य नियमाने केलेली उपासना माणसाला मोक्षाच्या पदाला घेऊन जाते.
जाते.
हे ज्यांनी ज्यांनी अनुभवलंय त्यांना वेगळ्यानं सांगायची गरज नाही, आणि ज्यांना अनुभवायचं आहे त्यांना ते केल्याशिवाय मिळणार नाही.
हं. हो. केल्याशिवाय मिळणार नाही. खरंय, खरंय.
ही गोष्ट आहे.
बरोबर आहे. अगदी बरोबर.
त्या एक म्हण म्हणतात की लोक ते मेल्याशिवाय स्वर्ग दिसत नाहीये असं म्हणतात.
स्वर्ग दिसत नाही. अगदी बरोबर आहे.
ते उपासना केल्याशिवाय देव दिसत नाही.
आणि ते केलं पाहिजे.
केलंच पाहिजे ना.
आणि ते जसं तुम्ही मागच्या व्हिडिओमध्ये सांगितलंय की प्रत्येक गोष्ट करण्यासाठी काही नियम असतात, ते नियमांचं पालन केलं गेलं पाहिजे.
हो, थोडं बहुत नियम तर
आणि सगळ्यात आधी तुम्ही मनाने केलं पाहिजे, अंतःकरणाने केलं पाहिजे की आणि फळाची अपेक्षा तर असतेच, पण ती तुम्ही कंट्रोल केली पाहिजे की हे असल्यावर कधी कधी लोक सर हे करतात की स्पर्धा करतात, अरे याला लगेच मिळालं, मला इतका उशीर का लागतोय असं.
अंतःकरणात.
तर तसं नाही, देवासाठी सगळे समान असतात.
आता नाही, आता हेच बघा, हे हात आहे, हे बोट मोठं आहे का? नाही. हे आहे का? हे मोठं बोट आहे.
हां. येस.
हा लवकर पोचल, हा पोचेल का? नाही. मग शरीरामध्ये देवानं जेव्हा बनवताना भेद असे बनवले, माझं नाक तुमचं नाक एकसारखं आहे का? नाही. चेहरा एकसारखा आहे का? नाही. म्हणतात 7 लोक जगामध्ये एकसारखे आहेत, पण बदल आहे. घरामध्ये सुद्धा उपासना करणाऱ्यांचे प्रकार वेगळे.
येस.
कारण लहान मुलं उपासना, लहान मुलांना देवाघरची फुलं काय म्हणतात? निष्पाप भावना, काहीतरी पाहिजे म्हणून केलेली उपासना जिज्ञासेने केलेली आहे.
निष्पाप भाव.
हठयोगी म्हणतात बघा, मी हे पूर्णच करणार, तपस्या म्हणतात त्याला.
हां.
त्या सिद्धीपर्यंत ह्या काळातले लोक जाऊ शकत नाही, पण नामस्मरणानं तर का होईना देव प्राप्त करता येऊ शकतो.
नाही, शक्य नाही. हे सगळ्यात सोपा मार्ग आहे नामस्मरण करणं.
सोपं नामस्मरण, एक माळ जप करायचा बसून, किती वेळ लागतो?
येस. हां. एक मिनिट सुद्धा लागत नाही.
एक मिनिटामध्ये तुम्ही नुसतं देव काय म्हणतो, 24 तास आहेत तुझ्या दिवसातले, सूर्य उगवल्यापासूनचे नंतर मावळेपर्यंत 1 मिनिट माझी आठवण काढ, वास मी तुझा आयुष्यभराचा ऋणी आहे.
हो. हो. एक मिनिट मला दे फक्त. Yes, yes, yes.
विचार करा अजून काय पाहिजे आपल्याला.
अजून काय पाहिजे? Yes, yes. सर, आपल्याला दिसतं की लोक कमेंट करतायत की सगळ्यांना तुमचा नंबर पाहिजे, तुमच्याशी बोलायचंय, पण तो देऊ शकत नाही आपण. पण तर त्यावर तुम्हाला काय म्हणायचं?
आता कसं आहे सर, सांगतो तुम्हाला, माझं एक वैयक्तिक खाजगी आयुष्य आहे, माझी शाळा, माझा विद्यार्थी, मी शिकतो जिथं शिकवतो विद्यार्थ्यांना. प्रत्येक व्यक्तीचे प्रॉब्लेम्स वेगवेगळे आहेत. आता हे जे आपण चर्चा करतोय की उपासना कशी करायची, या अगोदर श्रीपाद श्रीवल्लभ चरितामृत पारायण कसं करायचं सांगितलेलं आहे, त्याचे नियम सांगितलेले आहेत, त्या पारायणातनं फलप्राप्ती काय होतं म्हणून सांगितलेलं आहे.
हं. हं. हं.
जरी ज्यांना कोणाला वाटतंय की माझ्या बाबतीत असं काहीतरी वेगळं होतंय, कोणीतरी काहीतरी केलंय, तर नवनाथ पारायणाचे नियम सांगितलेले आहेत. तुम्ही नवनाथाचं पारायण, श्रीपाद श्रीवल्लभांचं पारायण कधीही करू शकता.
हं. हो.
त्याला म्हणजे तुमच्या मनाचे शुक्ल पक्षामध्ये सांगितलंय कसं करायचं, काय करायचं. माझ्यापर्यंत पोहोचल्यानंतर मी तुम्हाला काय सांगणार आहे तेच सांगणार आहे, त्याच्यापेक्षा वेगळं काय सांगणार आहे.
ते सांगणार. अगदी बरोबर आहे. हो.
आणि ज्यांनी पोहोचलेत त्यांना सुद्धा माहित आहे, आता हे एपिसोड बघत असेल त्यांना विचारा तुम्ही, त्यांना मी वेगळं काय सांगितलंय, बाबा उपासना कशी करायची, तुमचं जन्मनाव काय, ते आता पाच संकल्प सोडतानाच फक्त जन्मनाव घ्यावं लागतं की बाबा संपूर्ण एपिसोड केलाय.
हं. हं. हो. त्याचा संपूर्ण एपिसोड त्यासाठीच केलाय. एक्झॅक्टली. पूर्ण
आता बंधन झालं असलं, बाधा झाली असेल तर मम बाधा बंधन परिहारार्थम म्हणायचं, स्वतःचं नाव घ्यायचं, दोन पळ्या पाणी सोडून ते देवाला विनंती करायची, मला यातनं बाहेर काढ, हे कर, हे सगळ्याला सांगितलेलं आहे.
हां. बरोबर. बरोबर.
मग याकरता अजून स्पेशल नंबर घेऊन म्हणा किंवा हे करून म्हणा, काही गरज नाही.
नाही.
आपण एपिसोड करतोय कशासाठी?
काय गरज?
लोकांच्या इच्छा ज्या अडलेले काम आहेत ते पूर्ण व्हाव्यात, त्यांना त्यातून सुटका मिळावी.
हं.
का तर मला सुद्धा अशा एका वेगळ्या प्रकारातनं माझ्या गुरु ज्या होत्या आईसाहेब, त्यांनी मला निस्वार्थ भावनेनं मदत केली.
हो. त्यांनी मदत केली. बरोबर आहे.
मलाही वाटतं की लोकांच्याही अशा प्रकारे काही अडलेली काम असेल तर ते पूर्ण व्हावेत.
हं.
लोक श्रीपाद श्रीवल्लभांच्या, दत्त महाराजांच्या, स्वामी महाराजांच्या उपासनेत यावीत, ही मोठी गोष्ट आहे.
हं. अगदी बरोबर. मोठी गोष्ट आहे खरंच.
त्यासाठी हे आपण करतोय.
बरं.
आणि पर्सनली कॉल करून अजून वेगळं काय आहे?
नाही, नाही. तेच आहे.
नाहीच ना.
आणि जसं तुम्ही म्हटलं, की कुलदेवतेच्या दर्शनाला जा, नाम जप करा, पारायण करा.
हो हो हो, याच्यापेक्षा वेगळं काय.
हेच गोष्टी तुम्ही सांगणार आहे लोकांना. हेच
आणि मी एकटाच नाहीये, आता कितीतरी कितीतरी जण आहेत बरं का.
सगळे तेच म्हणतात. हां.
प्रत्येक आता कुठले कुठले मठ आहेत, सांगणारे महाराज लोक आहेत, हे आहेत, ते सुद्धा तुम्हाला हेच सांगतात की बाबा उपासना करा, हे करा.
हं. बरोबर आहे.
आपण काय, आपण आपल्या अध्यात्मापेक्षा वेगळं काही सांगत नाही.
हाच एकच मार्ग आहे बेसिकली. काही सांगत नाही, काही सांगत
का मी काय एका बोटावर उभारून, एका पायावर उभारून उपासना कर म्हणलं नाही.
नाही, नाही, नाही.
आणि फक्त काय की लोकांना माहित नाहीये म्हणून हा आपण प्रपंच करतो सगळा बोलायचा.
हं. हं. बरोबर.
मग त्यातनं एपिसोड पाहून लोकांना माहित होतं, मग कुतूहलापोटी ते आपल्यापर्यंत पोहोचायचा प्रयत्न करतात.
माहिती होतं. हां.
पण पाहिल्यानंतर त्यात सगळं दिलंय म्हणतात, समोर दाखवलंय बाबा या ठिकाणाहून रेल्वे स्टेशनकडे जाण्याचा मार्ग आहे.
येस.
परत पर्सनली येऊन ट्रॅफिकवाल्याला विचारायची काय गरज आहे?
हं. काय गरज
ट्रॅफिकवाल्यासारखं काम आहे माझं, मार्ग दाखवा, चला इकडं, हे गुरु महाराजांचं स्थान आहे, इकडं जावा, असं करतोय आपण.
नाही.
आणि तुमच्या माध्यमातून त्या गोष्टी पूर्ण होतात.
बरोबर.
मला सुद्धा बरं वाटतं की बाबा की आपण लाखो लोकांपर्यंत पोहोचतोय आणि त्यांच्या काय असतील ते
पोहोचतोय.
हं.
व्यथा दूर केल्या जात आहेत आणि हे कार्य असंच सुरू राहू दे.
Yes, yes. येस.
आणि तुम्ही मला बोलवलं परत एकदा, म्हणजे आता हे तिसऱ्यांदा आलोय मी जवळजवळ, तिसऱ्या चौथ्यांदा झालं असेल येणं, पण आवर्जून तुम्ही हे लोकांसाठी म्हणून मार्गदर्शन होत आहे.
हो, हो, हो. हं.
आणि खाली कमेंट सुद्धा बघतो मी बऱ्याच वेळा, अजून एकदा अध्यात्मावरती, विषयावरती, अनुभवावरती हे करा, येतं त्यांच्याकडून.
हो. Yes, yes. त्यांचंच येस, एक्झॅक्ट.
मग कसं होतं, 100मध्ये 5-7 कमेंट जर निगेटिव्ह सोडल्या तरी बाकीच्या लोकांच्या आयुष्यामध्ये भलंच होणार आहे ना, त्यामुळं येण्याचा हा प्रपंच केला.
हां. आयुष्य. येस. सर, अजून एक 2 प्रश्न आहेत माझे.
बोला.
बऱ्याच लोकांना पारायण कोणता करायचा, तो ग्रंथ कोणता घ्यायचा, ह्याचा फोटो मी तुमच्याकडनं घेईल आणि इथं टाकून देईल, म्हणजे लोकांना दिसेल की एक्झॅक्टली, कारण तिथं पण त्यांचं कन्फ्युजन असतं.
हो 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 हो. नाही, मला एक सांगायचं आहे की श्रीपाद श्री वल्लभ चरितामृत पारायण आहे ना, ते Amazonवर किंवा बाकीच्या ह्याच्यावर सुद्धा मिळतं.
हं.
बुक डेपो जिथं आहे तिथं सुद्धा मिळतं.
हां. हं.
त्याच्यावरती श्रीपाद श्री वल्लभांचा फोटो आहे.
हं.
मागच्या त्या पारायणाचा जो एपिसोड केलता त्यात तुम्ही दाखवलाय तो फोटो, तो घ्यायचा.
हो, हो. हं.
परत नरहरी धुंडीराज सुत, नाव लक्षात घ्या, नरहरी धुंडीराज सुत म्हणून नवनाथ ग्रंथाचा आहे.
हं.
त्याच्यामध्ये नवनाथ असे 9 जण बसलेले आहेत, गुरु महाराज, आणि त्यांच्या मागे दत्त महाराज आहेत, असा फोटो आहे.
हं. हं.
तो पण तुम्ही घेऊ शकता.
Amazonवर. हां, ती लिंक पण आपण त्यांना देऊन टाकू.
हा, मिळतो Amazonवर मिळतो किंवा अजून कुठल्याही ह्याच्यावर ना, म्हणजे बुक डेपो मधनं जरी घेतले तरी आपण काय कुठल्या ह्याचं प्रमोशन करत नाही, पण मिळू शकतो, अवेलेबल होऊ शकतो, ऑनलाईन मागवू शकतो, बुक स्टॉलला 100% मिळू शकतो.
येस, येस, येस. बरोबर. हं. अगदी, अगदी. नाही, नाही करत. मिळू शकतो बा, कुठेही अवेलेबल आहे. तुम्हाला कुठेही जा, बुक स्टॉलला जा किंवा ऑनलाईन घ्यायचं असेल तर ते डेफिनेटली मिळू शकतो.
आणि तो घरात असणं खूप म्हणजे एक सुरक्षा कवच असल्यासारखं, हे अगोदरही सांगितलंय.
हो. Yes, yes. आणि अशी एक कमेंट मी पाहिली बऱ्याच ठिकाणी, की आई असेल, आजी असेल, आजोबा असेल, जे कोणी असतील, ते आजारी असतात आणि त्यांना पारायण करणं शक्य नाही.
हम्म हम्म
तर आपण त्यांच्या वतीने करू शकतो का?
करू शकतो ना.
हं.
यात आता मेन सांगतो तुम्हाला.
हं.
आता तुम्ही माझे भाऊ आहेत, तुम्ही बिझी आहात, तुम्हाला पारायण करणं शक्य नाही.
हं. हं. हं.
मी घरामध्ये तुमचा भाऊ आहे, मला पारायण करायचं आहे, मी तुमचं नाव घ्यायचं, माझ्या बंधूची ही ही व्याधी आहे, हा हा त्रास आहे, हे परिहार होऊ दे, निघून जाऊ दे, हे परिहारार्थम आणि सौख्य प्राप्त्यर्थम, सौख्य प्राप्ती होऊ दे त्याला त्यातनं.
हं. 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 अगदी. हं. हं, हं. बरोबर.
मग आई करू शकते. आता हा एक महत्वाची गोष्ट, बरेच जण म्हणतात की महिलांनी नवनाथाचं पारायण करू नये. महिलांनी नवनाथाचं पारायण केलं तर चालतं.
हं.
मी अगोदर तुम्हाला सांगितलं, सेक्स बांधीचा जो एपिसोड होतो त्यात त्या बाईनं 3 दिवसाचे 3 पारायण केले, 3-3 दिवसाचे, आणि ती त्यातनं बाहेर आलेली आहे.
हां. बाहेर आले. खरं आहे.
मग हे का सांगितलं का, तर स्त्रियांनी पारायण केलं तर ते चालतं त्या ह्याचं नवनाथांचं म्हणतात.
हं. बरोबर, बरोबर, बरोबर.
फक्त गुरुचरित्राच्या पारायणाबद्दल ते काही 35 ते नियम आहेत ते चालत नाही म्हणून म्हणतात, म्हणून ते करत नाहीत.
हं. नियम आहेत. अगदी, अगदी.
स्वामी लीलामृत करू शकता.
हं.
माझ्या आई स्वामी लीलामृत वाचते, मी स्वतः श्रीपाद श्री वल्लभ चरितामृत वाचतो.
बरोबर.
बरेच जण स्त्रिया भरपूर श्रीपाद श्री वल्लभ चरितामृत. देव एकच आहे.
एकच आहे. हां, हां. खरं आहे.
त्या श्रीपाद श्री वल्लभ चरितामृतात सांगितले, तुम्ही कुठल्याही देवाची जरी उपासना केली, कुठल्याही देवाला जरी भजला तर शेवट ते माझ्यापर्यंतच पोहोचणार.
हं.
हे श्रीपाद श्री वल्लभ चरितामृतातील अक्षर सत्य वाक्य आहे, हे त्यांनी लिहिलेलं.
हं. हं. खरं आहे, खरं आहे.
मार्ग जरी वेगळे असले तरी ते
हा, येणारी वाट एक आहे. मग ते म्हणले ना, डोंगरावर जर गेला व्यक्ती शिखरावर, तिथून चारी बाजूला जरी बघितलं तरी सगळ्या येणाऱ्या वाटा माझ्याकडेच येणार आहेत असं वाटतं.
हां. हां. हो, अगदी.
तसंच आहे हे.
आणि खरंच आता जी चर्चा आपण केली आणि काही कमेंट्समध्ये आलेले डाऊट्स पण आपण लोकांचे क्लिअर केले.
हो हो,
तर आता मला वाटतं की त्यांच्याकडे काही डाऊट्स नसतील आणि ते पारायण करायला सुरुवात करतील.
नसतीलच. नक्कीच सर, नक्कीच.
तर डेफिनेटली तुम्ही तुमचं अध्यात्म पुढे न्या आणि खरंच मनोभावनेने पारायण करायला सुरुवात करा. आणि तरीही काही डाऊट आले तर आपण विचार करूयात अजून कोणत्या पद्धतीने तुम्हाला मदत करता येईल, किंवा परत एक सेशन घेऊन सगळ्या कमेंट्सला उत्तर देऊया आपण.
हो हो, नक्कीच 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 नक्कीच.
एक सेशन त्यासाठीच आपण ऑर्गनाईज करूयात.
हो, नक्कीच नक्कीच.
सो धन्यवाद सर, तुम्ही इथं आलात आणि खूप बरं वाटलं.
धन्यवाद.
आणि तिसऱ्यांदा आपण इथं भेटतोय आणि तुमचे अनुभव, तुमचं अध्यात्म किंवा आपण जे तुमच्या मार्फत जे लोकांपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करतोय ते लोकांपर्यंत पोहोचतोय आणि तसे आपल्याला फीडबॅक सुद्धा येत आहेत.
होय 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 हो होय की.
61 लोकांनी 60हून जास्त लोकांपर्यंत ते अनुभव आला आणि त्यांनी तुम्हाला
60 पेक्षा जास्त लोकांना त्याचा अनुभव आला चांगला. त्यांच्या पारायणाच्या सेवेतनं त्यांना देवानं त्यांच्यातनं बाहेर काढलं. आपण कोण नाही काढणार सर, आपण नाही पात्र आहे.
आपण निमित्त मात्र आहोत. तर
सगळ्या आहे ते स्वामींची सेवा आहे थोडक्यात. श्रीपाद श्रीवल्लभ करून घेते.
आपल्याकडनं करून घेत आहेत स्वामी सेवा असं पण होतंय.
हा, धन्यवाद.
तर thank you so much sir. आणि I होप तुम्हाला हा एपिसोड आवडला असेल. सो असेच एपिसोड पाहण्यासाठी चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करून ठेवा. Stay tuned for more updates. भेटूया परत. Thank you.